नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी SudamJogale तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, आता आलो शेतावरती आणि पाठीमागे तिकडे सर्व आमची घरची माणसं राब खणतात. चला आता आपण देखील राब खणायला जाऊया. तुम्हाला राब कसे खणतात ते देखील दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. तर चला आता थोड्या वेळात जाऊ आपण. मंडळी चला आता टी शर्ट चेंज केलं आहे आणि चला आता मी शेतामध्ये चाललो आहे राब खणायला. इकडे पहा, हे पहा मंडळी, आमची माणसं सर्व खणायला घेतले राब. आता राब खणायला घेतला आज सर्वांनी. आता चला आता मी देखील जातो राब खणायला. मंडळी या आता आम्ही चाललो खणायला राब इकडे आमचा. इकडे याच्यामध्ये देखील लावायचा बाकी आमचा, परंतु आता राब किती होईल त्याच्यावरती आज राब खणून झाल्यानंतर आम्ही बनवणार याच्यामध्ये लावायचा विचार करणार. मंडळी या खणायला पाठीमागं पहा किती खणलं आम्ही. आणि इकडे आता एवढं दिसतं पहा, सर्वजण खणतात.
हे पहा मंडळी, इकडे एवढा खणल्याचा अजून एवढा खणाचा बाकी आहे.
आपण सगळ्यांनी उठ घेऊन फोटो काढायला पाहिजे.
व्हिडिओ बघ ग्लास.
मंडळी इकडे बाकाच्या स्पीडमध्ये खणतात, खूप स्पीड आहे.
तिथं आम्हाला कॉल करा.
आणि मग काय सर्वांचे लावायला जातं का?
साडेचारशे साडेसहाशे रुपये डबल आहे डबल
आता आमची नानी इकडे खणते, इकडे अंकिता तिने खणून आता धुवायला घेतलंय, आता बांधायला घेतलं तिने. हे पहा म्हणजे कसं खणतो आम्ही,
कामावर
जेणेकरून लावायच्या वेळेस चांगला पडतो दुललेला असतो. हे पहा मंडळी, एक फोटो काढा ते साईडला फोटो ऑप्शन. मंडळी आता आम्ही भरपूर असं खणलेलं आहे, आता तुम्हाला ते दाखवतो मी. हे पहा पाठीमागं किती पण खणलं आहे पहा, एवढं राप खणून झालेलं आहे आमचा. हे पहा मंडळी किती खणला पहा आम्ही, असं भरपूर असं आम्ही खणून झालेलं आहे आमचा. आता आता थोडं वेळात आम्ही थोडं लावायला जाणार आहे, त्याच्यानंतर चला मंडळी आता शेतावरती आलो आहेत आम्ही आणि तुम्हाला दाखवतो काल किती लावला होता आम्ही ना. मंडळी हे पहा, हा पण एक शेत लावून झाला आहे आमचा, तिकडून तो लावून झाला आहे. आणि या शेतामधील जो राप खणायचा होता तो देखील खणून झाला आहे. मी यायला खणून झाला आहे राप. हे पहा एवढा राप खणून झाला आहे. आता हे दोन शेतं लावायचे आहेत आणि भरपूर मोठी शेतं आहे, त्याच्यामुळं काय आज होणार नाही. तर चला आता
तिथं लय मोठी आहे.
बाजार आला बस बस, तुम्ही याच मिरल्या तुमच्या.
म्हणजे हे मिरलं
चला मंडळी या लावायला आता आम्ही लावणी करत आहोत. आता आमचा हा शेत लावायचा बाकी आहे आणि खालचं एक बाकी आहे, त्याच्यामुळे आता आम्ही हा लावायला घेत आहोत. चला या, आज आमची पूर्ण झाली पाहिजे.
रेनकोट आणता तिथला पाणी
या, आज आमची पूर्ण झाली पाहिजे.
रेनकोट आणता तिथला पाणी आलाय.
ते मंडळी इकडे ओळख ते लावायला लागले. चल बरं आहे, चला म्हणजे पटापट टाकायला भेटते ना चिखलात, मस्त चिखल चिखल काय भारी.
पाणी आलं तर बरं होईल, मासे नाही अंघोळ.
बरं रे, चला.
हा माकोली तू पाण्यात त्याला.
नाही धर मागते तू.
वहिनी.
बाद झाला रेकॉर्डिंग आपली. मंडळी पाऊस आल्यामुळे आता आपण मोबाईल बंद करत आहोत. चला पाऊस येतोय मंडळी, त्याच्यामुळे आता मी बंद करत आहे. हे बघा चला आमच्या इकडं सर्व लावतात, तिकडं मंगेश, तिकडं त्या साईडला बाबा आहेत, इकडं अंकित आहे, इकडं जितेंद्र, इकडं कल्याणी आहे. चला मंडळी नंतर तुम्हाला मी टाइमलेस दाखवतो पाऊस गेल्यानंतर, आणि टाइमलेस लावतो आणि तुम्हाला ते देखील दाखवतो. चला बाय बाय मंडळी, पाऊस आला आता जोरात.
जा पाव.
मंडळी चला या आता आम्ही लावून सनी आलो जेवायला. आणि मस्तपैकी आज आता ताटं गेलेत, इकडं मस्त चिकन आहे, तिकडं रस तिकडं रस्सा आहे मस्तपैकी, आणि सर्वांना ताटं गेलेत.
चिकन
हे पहा या मंडळी, लिंबू आहे, कांदा आहे मस्तपैकी, सफेद कांदा आहे, सफेद कांदा आहे, लिंबू आहे, मस्त चिकन आहे.
भाकरी भाकरी
चला मंडळी जेवायला आहे. आणि इकडं पण दुसरा काहीतरी आहे, इकडं एक माणूस आमचा खात, आमचा आता एक माणूस इकडं चिकन खात नाही, त्याच्यामुळं दुसरा काहीतरी अंडा पण नाही भेटला आज. चला मंडळी आता जेवण करून झालेलं आहे आमचा, आणि आता आम्ही लावायला चाललो आहे. मस्त बघा कसं लावणी झालेली आहे आमची इकडची, आणि ह्या साईडची बाकी अजून. तर चला आता आम्ही हीच लावायला चाललो आहे. मंडळी हे पहा एवढा लावून झालेला आहे. पावसामुळे जास्त काही शूट करायला भेटत नाही, मोबाईल पिशवीमध्ये ठेवायला लागतोय. हे पहा इकडं, आणि इकडे सर्वजण आहे बघ तिकडे लावत आहेत. अजून पण बऱ्याचपैकी लावायचं आहे. हे पहा मंडळी किती लावायचे बाकी बघा, एवढं लावून झालेलं आहे. तिथपर्यंत लावीत गेलो आम्ही अजून, आणि बऱ्यापैकी अजून लावायचं बाकी आमचं. तर चला पावसामुळे व्हिडिओ जास्त शूट करायला भेटत नाही, त्याच्यामुळे आता आम्ही मोबाईल ठेवतो बंद करून, पाऊस भरपूर आला जोरात. मंडळी इकडे पहा आमच्या आता लावून झाले, आता थोडंच राहिलं आहे लावायचा.
इथं.
चला मंडळी आता झालेलं आहे लावून, थोडंच राहिलेलं आहे लावायचा आता. हे पहा लावायचा आणि आता झालेला आहे. हा इकडून एक खालचा शेत लावून झाला सकाळी, हे पहा. त्याच्यानंतर हा देखील एक झालेला आहे, त्यानंतर तो वरचा, त्याच्या पलीकडे एक आणि त्या साईडला एक आहे. अशा प्रकारे आमचं झालेलं लावून आता. मंडळी चला मंडळी आता आमची लावणी झाली आहे पूर्ण, आणि आता आम्ही घरी जायला निघत आहेत. तर चला मंडळी ही व्हिडिओ इथेच थांबवतो. जर व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला असे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. बाय बाय मंडळी.